बेबी झाल्यानंतर किंवा लग-, लग्न झाल्यानंतर पहिले, मग बेबी झाल्यानंतर पुन्हा त्याच संधी आपल्यासाठी येतील का?
हो.
पुन्हा त्याच कॉन्फिडन्सनी आपण परत एकदा जाऊ का शूटिंग सेटवर? लाईक you said की गिल्ट असतं, माझ्या बाळाला सोडून मी जाते.
हो.
नम्रता, लग्नानंतर त्याची किंवा लग्नानंतर तर कूल झालंय काम करणं, पण प्रेग्नन्सीनंतर पुन्हा एकदा कामावर रुजू होणं आणि त्याच कॉन्फिडन्सनी बॅक टू नॉर्मल येणं, एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून आणि एक अभिनेत्री म्हणून किती डिफिकल्ट आहे?
हो. हो. होतं थोडंसं डिफिकल्ट.
हम्म.
म्हणजे मी माझ्या आजूबाजूला खूप जणी पाहिल्यात की ज्यांना प्रेग्नेन्सी नंतर, डिलिव्हरी नंतर लवकर काम करता नाही आलं, त्याच्यामुळे मग तीन ते चार वर्षाचा गॅप गेला आणि मग सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म. गॅप.
मला तसं नव्हतं करायचं, मला लगेचच कामावर रुजू व्हायचं होतं आणि त्यासाठी मला माझ्या सासूने खूप सपोर्ट केला.
हम्म. हम्म.
म्हणजे आज त्या आहेत घरी म्हणून मी बाहेर काम करू शकते किंवा जे काही करू शकते. तर मला तिथे थोडंसं मला असं झालं होतं की अरे प्रेग्नेन्सी नंतर, डिलिव्हरी नंतर मला खरंच कितपत, पण मी सात महिन्यापर्यंत हास्यजत्रा केलं आणि त्यानंतर जेव्हा माझी डिलिव्हरी झाली चौथ्या महिन्यापासून मी कामाला सुरुवात केली.
हम्म.
म्हणजे मला पहिला फोन आला होता गजेंद्र अहिरेंचा, अं, बिडी बाकडा नावाची एक फिल्म केली होती मी, अं, ती अजून प्रोसेसमध्ये आहे.
हम्म, हम्म,
तर वेश्या समाजावर ती फिल्म होती. आणि मग मी योगेशला म्हटलं की अरे मला सरांचा फोन आला, रुद्राज अजून दोनच महिन्याचा आहे, पण कसं करायचं?
हम्म, हम्म.
तर मला योगेश म्हणला की तुला करायची इच्छा आहे ना आणि खूप चांगला विषय आहे, तर तू तो मिस नको करूस, आपण करूया काहीतरी. अजून रुद्राज दोनच महिन्याचा आहे, तो कसं करणार, तो अजून म्हणजे दूध पितोय, मी त्याला फीड करते, तर कसं होणार? तर तो म्हणाला की आपण करूया ना काहीतरी. मग सरांनी सर मला सर म्हणाले की मी तुझं सगळी तिथे सगळी सोय करतो, तुझ्या शूटिंगच्या बाजूला तुझं हॉटेल ठेवतो, तुला येऊन जाऊन करता येईल, सगळं करता येईल. अशा पद्धतीने मला योगेशने तेव्हा इतका सपोर्ट केला आणि सरांनी सुद्धा, गजेंद्र सरांनी. तिथे मी कोल्हापूरला रुद्राज, आई, योगेश, रुद्राची सगळी दुपटी, रुद्राचं सगळं खिमटी वगैरे सगळं दूध वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन एक अख्खाच्या अख्खा एका बाळांतिणीचा संसार घेऊन मी कोल्हापूरला शिफ्ट झाले महिनाभर.
हम्म. शूटिंगला गेलीस.
आणि मग तिथे मला त्या दोघांनी खूप सपोर्ट केला. आणि त्यानंतर मग हास्यजत्रा सुरू झालं पाचव्या महिन्यात. माझं वजन वाढलं होतं, मी खूप चब्बी चब्बी, आताही मी काही फार बारीक नाही, पण तेव्हा मी अजून जास्त डिलिव्हरी नंतर बाळसं जसं बाळाला येतं तसं आईला सुद्धा येतं, तर तेवढी मी जाडी झाले होते.
हम्म. हो, आईला पण येतं.
तर तेव्हा ना मला एक तो एक आला आली होती माझ्या आयुष्यात एक फेज की मला नाही जमत आहे काम करायला.
हम्म.
मी खूप रडले होते. मी एक स्किट केलं होतं म्हातारीचं आणि म्हातारी आणि एका वाघाची गोष्ट, ते मी परफॉर्म केलं होतं.
हम्म.
आणि तेव्हा मला असं झालं की मला मजा नाही येते माझं काम करायला. म्हणजे सगळे म्हणतायत छान होतंय छान होतंय, पण फक्त माझा कॉन्फिडन्स बूस्टअप करण्यासाठी सगळे बोलतायत, पण आतून अभिनेत्री म्हणून मला माहितीये की मी हे काम एन्जॉय नाही करत आहे, मला हे नाही जमत आहे.
नाही करत आहे.
मग काय त्याच्या मागची कारणं आहेत मला काहीच कळत नव्हती. मग मी जाडी झाले म्हणून का, मग माझा चेहरा आता थोडासा ब्रॉड झालाय म्हणून माझे एक्सप्रेशन्स बाहेर येत नाहीयेत का, किंवा माझी एनर्जी लेवल खूप कमी पडतीये का, की काय होतंय, असे खूप विचार माझ्या मनात आले. मी खूप रडले त्या दिवशी. मी डिसिजन जवळपास मी डिसिजन घेणार होते की मी प्रसादला म्हणलं की मला नाही जमत आहे, मी वाईट काम करून लोकांपर्यंत पोहोचण्यापेक्षा मी काही दिवस थांबते, मी जरा स्वतःवर काम करते आणि जेव्हा मला कॉन्फिडन्स येईल तेव्हा मी पुन्हा इथे जॉईन करते. तर मोठे सर होते तेव्हा, मोठे सरांनी मग मला खूप समजवलं की नमा असं नको तू टेन्शन घेऊस, तुला रुद्राचं काही टेन्शन वाटतंय का, त्याला वेळ देता येत नाही म्हणून तुला असं होतंय का, तू तुझ्या वेळेनुसार ये, तू तुझ्या वेळेनुसार काम कर.
हं.
तुला जर असं वाटतंय की तू खूप जाडी झाली आहेस किंवा तुझं खूप वजन पुट ऑन केलंयस तू म्हणून तुझं असं होतंय, तर तेही टेन्शन घेऊ नकोस.
हं, हं.
तुला असं वाटतंय तर तू तुझ्या वेटवर काम कर, तू तुझं वजन कमी करण्यावर काम कर, पण हास्यजत्रा सोडून जाऊ नकोस, असं नको करूस.
हं. ऑफ फील्ड नको. हां.
हे करता करता तुला जसं जमेल तसं, तुला आम्ही दोन दोन स्किटचा भार नाही देत, एक एक स्किटचा भार देऊया, मग त्यातनं तुला काय करता येतंय का हा विचार कर.
ऑफ हं, हं, हं. हं.
पण मी तेच म्हणलं की माझ्या या सगळ्या प्रवासात मला इतकी चांगली माणसं भेटली ना दर्शना, गोस्वामी सर, मोठे सर, प्रसाद, समीर दादा, विशाखाताई, पॅडी दादा आणि बाकी सगळी लोकं ही इतकी कमालीची भेटली ना की मला ह्यांच्याकडनं खरंच खूप शिकायला मिळालं आणि ह्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला.
हं.